महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी निधन झाले याबद्दल शब्दाने सांगता येत नाही. अचानकपणे कोणाला गाजावाजा नाही, माहीत नाही, काय नाही, आणि अचानकपणे सकाळी 8 वाजण्याच्या आतमध्ये ही बातमी जी आहे ती ही दुर्दैवी आहे. दुर्दैव आहे, जनसंख्या ही समुद्राला आल्या भरतीसारखी वाढत चालली आहे, पण त्यातली अजित पवारांसारखी माणसं जी हरवत चालली आहे ही या देशाची, समाजाची फार मोठी हानी आहे असं माझं मत आहे. या प्रसंगी मी अधिक काही बोलणार नाही. ही दुर्दैवी घटना असल्यामुळे एवढंच म्हणू शकेल की ईश्वराने त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी द्यावी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.